शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महेश उत्तम उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते, सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, जिल्हा संघटक, विधानसभा कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण आणि करवीर, माजी परिवहन सभापती, कोल्हापूर महानगरपालिका.
तिचा शॉक लागून मृत्यू, पण त्याचं दैव बलवत्तर. आईची नाळ ही तुटणारी असते याचं मूर्त उदाहरण म्हणजे आजची हणबरवाडीत घडलेली एक घटना. हणबरवाडीत विजेचा शॉक लागून माकड मृत झाल्याचे वनरक्षक महादेव कुंभार यांनी वन विभागास कळविले. त्यानुसार तिथे छत्रपती वाईल्ड फाउंडेशन, सह्याद्री शिलेदार सेवा ट्रस्ट आणि वन्यजीव बचाव पथक वनविभाग घटनास्थळी पोहोचले. पोचल्यानंतर ते माकड मादी असून तिच्या पोटाला तिचे पिलू बिलगून पडल्याचे दिसले. बचाव पथकाला ते माकडाचे पिलू जिवंत असल्याचं जाणवलं, पण त्या बिचाऱ्या पिलाला माहीत नव्हते की आपली आई मृत झाली आहे. आपली आई जागी होईल अशी आशा ठेवून आईच्या कुशीत निपचिप पडून राहिलेला तो लहानसा जीव पाहून सगळ्यांचा जीव हळहळला होता. दरम्यान पिलाला मृत आईपासून बाजूला घेऊन त्याच कळपातील एका मादीकडे सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार तो कळप शोधून काढत तो कळप असलेल्या एका चाफ्याच्या झाडावर त्या पिलाला ठेवण्यात आलं. त्यानंतर काही क्षणात त्यातील एक मादी येत तिने त्या पिलाला अलगद उचलून झाडावर गेली व एका पिलाला त्याची आई मिळाल्याचा आनंद तेथील गावकऱ्यांच्या व रेस्क्यू टीमच्या चेहऱ्यावर दिसत होता. यावेळी करवीरचे वनक्षेत्रपाल रमेश कांबळे, वनरक्षक महादेव कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे वन्यजीव अभ्यासक आशुतोष सूर्यवंशी, प्राणीमित्र ओमकार काटकर, वन्यजीव बचाव पथक वन विभागाचे अमोल चव्हाण, विनायक माळी, अलमातीन बांगी, प्रदीप सुतार आदींच्या सहकार्याने हे रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण करण्यात आलं. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.